आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. आवडत्या शिक्षकांना निरोप, विद्यार्थ्यांच्या डोळ्यांत पाणी, गावकऱ्यांचा अभिमान व्यक्त. सोनीमोहा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भावनिक निरोप समारंभ. धारूर तालुक्यातील सोनीमोहा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भावनिक वातावरणात निरोप समारंभ पार पडला. मुख्याध्यापकांसह 7 शिक्षकांची बदली झाल्याने शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच सुरेंद्र तोंडे होते. यावेळी शाळा स्थापन समिती अध्यक्ष अनिल तोंडे, सरपंच राहुल तोंडे, संदीपान तोंडे, समिती सदस्य परमेश्वर राऊत, गणेश तोंडे, रघुनाथ तोंडे, सुनील तोंडे, डॉक्टर कागणे यांच्यासह ग्रामस्थ, पालक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. निरोपाच्या प्रसंगी मुख्याध्यापक श्रीराम सिकची, शिक्षक मकरध्वज आंधळे, शेषनारायण घोळवे, सौ. कल्पना साळवे, स्वामी श्रीमंदे आणि निर्मळ यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी हा क्षण अत्यंत वेदनादायी ठरला. आम्हाला सोडून जाऊ नका असा आक्रोश करत मुलांनी टाहो फोडला. अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या पायाला स्पर्श करून निरोप दिला. संपूर्ण शाळा भावनिक अश्रूंनी ओथंबून गेली होती. गावकऱ्यांनी शाळेच्या परिसरापासून ते गावाच्या वेशीपर्यंत शिक्षकासोबत जात निरोप दिला. गावात अनेक पिढ्या घडवणारे शिक्षक आमचा अभिमान आहेत, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. सोनीमोहा शाळेत आयोजित हा निरोप समारंभ ग्रामस्थ, पालक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमुळे संस्मरणीय ठरला.